ज्या दिवशी तो व्हिडिओ बनवला गेला त्याच्या दुसऱ्या दिवशी इमिजिएट ॲक्शन करून आम्ही स्वतः MPCBला इंट्रोड्यूस केलं, बोलून घेतलं. आणि आत्ता जो आमचा आरोप आहे आमच्यावरती, तर त्या केसमध्ये आमचं जे पाणी आहे रेन वॉटर हार्वेस्टिंगचं असेल तर त्यासाठी MIDCने प्रोव्हिजन केले आणि ते पाणी क्लिअर कट तिकडे त्या रेन वॉटर गटरमधूनच जाते. याचे पुरावे आम्ही MPCBला पण दिले, इवन जे पत्रकार येऊन गेले, आत्ता पण तुम्ही पण स्वतः आहेत तर ते पण तुम्ही चेक केले. आणि ज्या ठिकाणचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे किंवा ज्या ठिकाणी ते ऑब्जेक्शन घेतलेलं गेलं आहे तर ते इथने कमीत कमी 1-1.5 किलोमीटरवरती आहे की ज्याचा आमच्याशी काहीही संबंध नाही. जर ते खरोखर पिण्याचं पाणी आमच्या कंपनीमुळे प्रदूषित होत असेल तर मी स्वतः कंपनीला टाळा लावेल. आमचं जे इफ्लुएंट्स आहे ते CTPला आमचा लिगल डिस्चार्ज आहेत, प्लस त्या इफ्लुएंटचा पण काय आमच्याकडे ट्रीटमेंटचा RO वगैरे या सगळ्या सिस्टीम आहेत, फुल फ्लेज सिस्टीम आहेत ज्या MPCBने ऑलरेडी चेक केलेल्या आहेत. आणि हा जो प्रश्न आहे हा रेन वॉटरचा आहे, तर रेन वॉटरचं ते तुम्हाला दाखवलेलं आहे ऑलरेडी.